इथे 7 अंडी घेतले आहेत आणि ती उकडायला घालताना त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे ती चांगली उकडतात आणि त्याची टरफले चांगली निघतात. आता ही अंडी उकडून झालेली आहेत, त्याची अशी टरफलं काढायची. अंडी उकडताना त्यात मीठ घातल्यामुळे अशी टरफल व्यवस्थित निघतात, आपली अंडी फुटत नाहीत, मोडत नाहीत. तर अशी सगळ्या अंड्यांची टरफलं काढून घ्यायची आहेत. अशी टरफलं काढून घेतलेले आहेत. आता अंडा मसाल्यासाठी साहित्य आहे. अर्धी वाटी सुके खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी टोमॅटो घेतला आहे आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली. इथे एक गड्डी लसणाचा घेतला आहे, 1 इंच आलं घेतलं आहे, फोडणीला थोडा हिंग घेतलेला आहे, 2 टेबलस्पून तीळ घेतले, अर्धा टेबलस्पून जिरे घेतले आहेत, 4 लवंगा घेतल्या आहेत आणि दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. बॅडगी मिरची घेतली 1 टेबलस्पून, परत हळद पाव चमचा घेतला आहे आणि कांदा लसूण 3 चमचे घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ घेतले आणि एक मोठा मोठा कांदा घेतलेला आहे उभा कापून आणि 4-5 कढीपत्त्याची पाने घेतले आहेत आणि 2 टेबलस्पून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आता आपण मसाले भाजून घेऊया. सुरुवातीला तीळ भाजून घेऊया. तीळ चांगले तडतडूपर्यंत भाजायचे आहेत. तीळ भाजलेले आहेत, लालसर होईपर्यंत तीळ भाजायचे आहेत. तीळ भाजत आले की त्यामध्ये जिरे, लवंगा आणि दालचीन घालायचे आहेत. तेही चांगलं भाजून घ्यायचं. तीळ, जिरे, लवंग आणि दालचीन हे आता भाजलेलं आहे, ते काढून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, हेही लालसर भाजून घ्यायचं. आता सुकं खोबरं भाजलेलं आहे, तेही आपण बाजूला काढून घेऊया. आणि आता याच्यामध्ये ओलं खोबरं भाजायचं आहे. ओलं खोबरंही जरा चांगलं लालसर भाजायचं. हे बघा, लालसर झालेलं आहे. आता हेही बाजूला काढून ठेवू. आता पॅनमध्ये आपण कांदा भाजायचा आहे. हे बघा, कांदा घालायचा आहे आणि कांद्यावर 1-2 चमचे तेल घालायचं आहे. हे तेल घालून चांगलं भाजायचं आहे. कांदा लालसर झालेला आहे. कांदा भाजल्यानंतर ह्याच्यात लसूण आणि आलं घालायचं आणि तेही 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
कांदा, लसूण, आलं हे चांगलं भाजलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे भाजलेल्या सगळ्या वस्तू आहेत त्या एक एक करून घालायच्या आहेत. सुरुवातीला कांदा, आलं आणि लसूण आहे ते घालूया. त्याच्यानंतर सुकं खोबरं घालायचं आहे. नंतर तीळ घालायचे आहेत. ओलं खोबरं घालायचं आहे. ते घालून झालं की जी कांदा लसूण चटणी घेतलेली होती ती घालायची आहे. ही बॅडगी मिरची आपण नंतर वापरायची आहे. आता ह्या सगळ्या वस्तू मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घ्यायच्या आहेत. तेव्हा अशा तऱ्हेने ही पेस्ट झाली पाहिजे. एकदम बारीक करून घेतलेलं आहे. गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि अंदाजे त्याच्यामध्ये अर्धी वाटीच्या वर थोडं तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे. ह्याच्यात कढीपत्ता घालायचा आहे. हा वाळलेला कढीपत्ता आहे, तो जरा चुरगळून घालायचा. आणि जो टोमॅटो आपण चिरून ठेवलेला तो टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो तेलामध्ये असं झाकण ठेवून ठेवून चांगला भाजायचा आहे. आता पाहू आपण टोमॅटो अजून चांगला भाजायचा आहे. परत आणि झाकण ठेवायचं. एक दोन दोन मिनिटांना असं झाकण ठेवून काढून बघायचं. आता टोमॅटो चांगला शिजलेला आहे, तेलामध्ये चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये ते आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं 2 टेबलस्पून ते घालायचं आणि तेलामध्ये तेही चांगलं हलवायचं आहे. ज्वारीचं पीठ घातल्यानंतर आपण जी बॅडगी मिरची घेतलेली आणि हळद हे दोन्ही तेलामध्ये घालायचं. बॅडगी मिरचीमुळे पदार्थाला रंग चांगला येतो आणि चवही चांगली लागते. त्याच्यानंतर आपण जो मसाला बारीक केलेला तो या तेलामध्ये घालायचा आहे. तेलामध्ये चांगला मसाला हलवायचा आहे आणि गॅस मध्यम करायचा आहे आणि मसालाही चांगला झाकण ठेवून चांगला भाजायचा आहे. 2 मिनिटांनी झाकण काढून बघूया. थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. असं झाकण ठेवून ठेवून तेल सुटूपर्यंत मसाला चांगला भाजायचा आहे. परत एकदा झाकण ठेवायचं. परत 2 मिनिटांना आपण बघूया. तेव्हा चांगलं तेल सुटलेलं आहे. परत हलवायचं आहे मसाला. आणि आता या मसाल्यामध्ये जे आपण मिक्सरचं भांडं मसाला बारीक केलेला होता ते धुवून त्यात पाणी घालायचं आहे.
आणखीन यात 2-3 पेलं पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा, तुम्हाला घट्ट पाहिजे असेल घट्ट, पातळ पाहिजे असले पातळ. अंडा मसाल्याची ग्रेव्ही ही थोडी घट्टच असते. आता अंडा मसाला उकळत आहे, तेव्हा तुम्हाला हवी तशी ग्रेव्ही तुम्ही ठेवू शकता. आता यात अंड्याला अशी उभी चीर द्यायची आणि यात एक एक अंडं घालायचं आहे. सगळे अंडी अशी उभी चीर देऊन यात घालायची आहेत आणि सगळे अंडी घातल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून चांगलं हलवायचं आणि एक 5 मिनिटे ही करी चांगली उकळून घ्यायची आहे. गॅस मध्यम करून उकळून घ्यायची आहे. तर वरून कोथिंबीर घालायची. आता ही 5 मिनटं करी आपली उकळते आहे. तर अंडा करी आपली तयार झालेली आहे. तर अंडा करी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.